नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण आषाढ विशेष मेथीच्या पुऱ्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. 8 ते 10 दिवस आरामात टिकतात, खायलाही फार स्वादिष्ट लागतात आणि बनवायला मिनिटात बनवून तयार होतात. चला तर वळूया आजच्या चटपटीत रेसिपीकडे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, ट्राय करा, कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद. मेथीच्या पुऱ्या करण्यासाठी आपण येथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 300 ग्राम, 100 ग्रॅम ज्वारीचं पीठ आणि 50 ग्रॅम आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. एक वाटी मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. अर्धी वाटी कोथिंबीर लागणार आहे आपल्याला, 2 चमचे तीळ घेतलेले आहे, 1 चमचा ओवा सुद्धा आपल्याला येथे लागणार आहे. आता येथे जिरे घेतलेले आहे आपण 1 चमचा, छान असे निवडून घ्यायचे आहे. 1 चमचा सोप घेतलेली आहे बडीशेप आणि 1 चमचा धने सुद्धा आपल्याला येथे लागणार आहे. आता सोप, धने आणि हे आपण भाजून घेणार आहोत. जिरे अगोदर धने भाजून घेऊया. 1 मिनिट भरासाठी मंद आचेवर छान असा सुगंध सुटेपर्यंत आपण धने भाजून घेऊया. थोडेसे भाजले की यामध्येच आपण बडीशोप आणि जिरे टाकून छान असं भाजून घेऊया. आता ह्याला सुद्धा आपल्याला भाजायचं नाहीये, जास्त भाजलं गेलं की ह्याचा जो ओरिजिनल अरोमा असतो तो निघून जातो, ह्याच्यातला सुगंध आणि टेस्ट. हे बघा, आता हे छान असं याचा सुगंध सुटायला सुरुवात झाली की आपण पटकन हे थोडं थोडं करून काढून घेणार आहोत. याच्यामुळे आपल्या पुऱ्यांना फार छान स्वाद सुद्धा येतो आणि सुगंध सुद्धा येतो. आता हे सर्व या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आपण आणि थंड होऊ द्यायचं आहे. आपल्याला याची छान अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे. हा एकदम स्पेशल मसाला आहे पुरीसाठीचा. आता येथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, लसूण घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. त्या अगोदर आपण जिरे आणि सोप वाटून घेऊया. धने छान याची बारीक पावडर करून घेऊया.
हे बघा, एकदम बारीक अशी फाईन पावडर झालेली आपल्याला दिसत असेल इथे. आता ही काढून घेऊया आणि ह्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला मिरची, लसूण आणि मीठ वाटून घ्यायचं आहे. वाटून मिरची टाकल्यामुळे आपल्याला कुठलेही मसाले दुसरे टाकण्याची गरज पडणार नाही आणि पुरीचा कलर सुद्धा आपल्या छान राहतो. आता ही पावडर ठेवून देऊया. यामध्येच आपण इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा मीठ टाकून आपण हे छान असं मिक्सरला बंद चालू करून बारीक पेस्ट करून घेणार आहोत त्याची. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, छान अशी याची बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता पीठ मळायला घेऊया आपण. त्यासाठी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आपण. आता ज्वारीचं पीठ सुद्धा यामध्ये टाकून घेऊया आणि बेसन पीठ सुद्धा यामध्ये आपण टाकून घेतलेलं आहे. आता ही जी पावडर करून घेतलेली आहे बडीशेप, धने जिरे ती टाकली. 1 चमचा ओवा सुद्धा आपण जो घेतलेला आहे तो टाकला. सर्व साहित्य एक एक करून टाकून घेऊया. मेथी, कोथिंबीर. आता हे पांढरे तीळ आहे हे सुद्धा भरपूर टाकायचे आहे, याच्यामुळे छान टेस्ट लागते आणि जे उरलेले आहे ते आपण नंतर त्याचा उपयोग करणार आहोत. तर ही जी लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे ही सर्व आपण यामध्ये टाकून घेऊया. थोडीशी पाव चमचा हळद टाकून घेऊया आणि येथे तेल कडकडीत गरम करून टाकून घेतलेलं आहे. आता हे 4 चमचे तेल मी येथे घेतलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करायचं आहे. तेल सर्व पिठाला व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. आता तेल फार गरम असल्यामुळे मी येथे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करते आहे. नंतर थंड झालं की आपण हाताने छान असं पीठ चोळून घेणार आहोत. मोहन आपलं व्यवस्थित बसलं की पुऱ्या छान अशा आपल्या खुसखुशीत होतात, भरपूर दिवस टिकतात आणि खायलाही फार स्वादिष्ट लागतात. असं थोडं थोडं करून सर्व तेल पिठाला लागेल याप्रमाणे आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, आषाढामध्ये आपण घरोघरी वेगवेगळ्या प्रकारचे तळणीसाठीचे पदार्थ केले जातात. हा पदार्थ सुद्धा फार टेस्टी लागतो खाण्यासाठी आणि हा फक्त आषाढात नाही तर आपण कुठे बाहेर फिरायला गेलो की बाहेर सुद्धा आपण हा या पुऱ्या करून नेल्या तरी या 7-8 ते 10 दिवस आरामात टिकतात. हे बघा, छान असं याचं थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे येथे. हे पीठ फारही सैल भिजवायचं नाहीये आपल्याला, थोडंसं निब्बार असं ठेवायचं आहे, घट्ट असं, म्हणजे याच्या पुऱ्या छान अशा भरपूर दिवस टिकायला मदत होते आणि सॉफ्ट पडत नाही. पुन्हा मी येथे चमचाभर तेल टाकून छान असं पीठ मऊ करून घेतलेलं आहे. आपण यामध्ये बेसन पीठ टाकल्यामुळे थोडंसं चिकट असतं.
आता हे आपण 10 मिनिटं झाकून ठेवणार आहोत, 10 ते 15 मिनिटं छान ह्याला रेस्ट देऊन घेऊया, म्हणजे आपल्या पुऱ्या छान अशा होतात. यामुळे झाकण ठेवून साईडला ठेवून देऊया आपण. आता 10 मिनिटांनंतर आपण पुऱ्या करायला घेणार आहोत ह्याच्या. आता असे छोटे छोटे याचे गोळे करून घ्यायचे आहे, उंडे करून घ्यायचे आहे. जसे आपण चपातीला घेतो त्यापेक्षा थोड्याशा जास्त मोठ्या आकारात घ्यायचं आहे. हे बघा, आणि ह्याच्या पुऱ्या लाटताना फारही आपल्याला जाड लाटायच्या नाहीये, छान अशा पातळ पातळ पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. आपण पातळ पुरी केली की ती छान अशी टम्म फुगते आणि जर पुरी जाड झाली तर ती फुगत नाही, कच्ची राहते मध्ये. आता मी येथे थोडंसं पीठ टाकून घेतलेलं आहे येथे गव्हाचं, म्हणजे हे जी पोळी आहे ती खाली पोळपाटाला चिकटणार नाही. थोडंसं असं थोडीशी मोठी पोळी लाटून झाली की ह्याच्यावरच आपण तीळ टाकून घेऊया. तिळामुळे फार आपल्या पुऱ्या स्वादिष्ट लागतात, टेस्ट भरपूर वाढते पुऱ्यांची आपल्या. आता तीळ टाकल्यानंतर पुन्हा असं लाटणं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे तीळ छान चिकटून बसतात पोळीला, तेलामध्ये पडत नाही. हे बघा, छान अशी पातळ पोळी लाटून झालेली आपली. आता वाटीच्या साहाय्याने छान अशा गोल गोल आपण पुऱ्या कट करून घेणार आहोत, थोड्या थोड्या करून, एक एक करून. हे बघा, आपण मध्यम आकाराची पुरी अशी इथे कट करून घेतलेली आहे. आता या पुऱ्या आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायच्या आहे. त्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे एका कढईमध्ये. सर्व पुऱ्या आपल्या लाटून झालेल्या आहे इथे. आता तेल छान गरम झालं की पुरी त्यामध्ये टाकून गॅस आपल्याला मंद आचेवर करायचा आहे, नाहीतर आपली पुरी पटकन लाल होण्याची शक्यता असते. हे बघा, किती छान अशी टम्म आपली पुरी फुगलेली आपल्याला दिसत असेल. आता दुसरी सुद्धा पुरी आपण इथे तळून बघूया. छान अशी पातळ तळल्यामुळे छान टुमटुमीत गुबगुबीत आपली पुरी फुलते. असं झाऱ्याने वरून आपण ह्याच्यावर तेल सोडायचं आहे, म्हणजे छान अशी गोल फुगते पुरी. हे बघा, किती छान अशी आपली पुरी तळून टम्म फुगलेली आहे. अशा सर्व पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. फार छान बनतात या पुऱ्या, नक्की ट्राय करा. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे बघा, तोंडात विरघळणारी पुरी आपली तयार झालेली आहे मिनिटामध्ये. धन्यवाद.